आपला सर्वांना माहिती आहे की आपल्या लातूर जिल्ह्यासह मराठवाड्यात, महाराष्ट्रात पावसानं हाहाकार माजवलेला होता. प्रचंड अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीमध्ये या लातूर जिल्ह्यासह मराठवाड्यातला, महाराष्ट्रातला शेतकरी एकदम पिसलेला आहे आणि प्रचंड त्याचं नुकसान झालेलं आहे. त्याच्या जमिनी वाहून गेल्यात, माती वाहून गेली, शेतात दगडं आलेत, जनावरं वाहून गेलेले आहेत. हे प्रचंड असं नुकसान न भूतो न भविष्यती असं झालेलं आहे. म्हणून आम्ही आज महाराष्ट्रभर महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आज पूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी काळी दिवाळी आम्ही साजरी करत आहोत. काळी दिवाळी ह्याच्यासाठी की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की दीपावलीच्या अगोदर आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर भरीव रक्कम टाकू, परंतु ती त्यांची घोषणा फसवी निघालेली आहे. शेतकऱ्यांना दिवाळी साजरी करल अशी कुठलीही रक्कम या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने दिलेली नाही आहे. म्हणून ह्या शासनाचा धिक्कार करण्यासाठी, शासनाचा निषेध करण्यासाठी, शासनाला जागं करण्यासाठी आज महाराष्ट्रभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आम्ही काळी दिवाळी साजरी करत आहोत. आणि हे करत असताना जिल्हाधिकारी मॅडमला आम्ही या ठिकाणी लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. असं महाराष्ट्रभर सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देत आहोत. त्या निवेदनामध्ये आम्ही काय सांगितलेलं आहे, तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की सरसगट कर्जमाफी करावी. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 75,000 रुपयाची मदत शासनाने करावी. अतिवृष्टी धारकांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत करावी. मृत्यू झालेल्या जनावरांना प्रति जनावर 70,000 रुपये मदत करावी. खरडून गेलेल्या जमिनीसाठी 3,50,000 रुपये रोख रोख शासनानं मदत करावी. मनरेगामधून नको, कारण मनरेगामधून ह्याच्या अगोदर आपण बघितलेलं आहे शेतकऱ्याला पैसे मिळत नाहीत, त्याच्यामधून ती मजूर हुडका हे करा, हे फक्त बोलाचीच कढीन बोलाचीच भात आहे. त्याच्यामुळं मनरेगामधून मिळणारी रक्कम ही खरी नाही आहे, रोख रक्कम शेतकऱ्याला शासनाने दिली पाहिजे. नुकसान झालेल्या घरासाठी 1,50,000 रुपये रोख शासनाने द्यावे. पंतप्रधान आवास योजनेतून नको, ही फसवी घोषणा आहे. गाळाने भरलेल्या विहिरीसाठी प्रत्येकी 1 लाख रुपये मदत तरी कमीत कमी शासनानं त्या ठिकाणी शेतकऱ्याला करावी. शेतातील गाळ आणि शेतात नदीतले दगडाचे डोंगर झालेले आहेत, ते दगड करण्यासाठी कमीत कमी 3.5 लाख रुपये एकरी मदत या ठिकाणी शासनाने त्यांना करायला पाहिजे. मजुरांना 25,000 रुपयाची मदत शासनाने केली पाहिजे. विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क तर माफ केलीच पाहिजे, परंतु त्याच्याबरोबर शैक्षणिक शुल्कही माफ या ठिकाणी शासनाने केलं पाहिजे. विमा कंपनीचं ट्रिगर आपल्याला माहीत असेल की ह्या सरकारनं सगळ्यांचा विरोध असताना सुद्धा विमा कंपनीचे ट्रिगर बदलले.
आणि ह्या ट्रिगर बदलल्यामुळं आपला शेतकरी विम्यापासून आता वंचित राहिलेला आहे. तर ही जबाबदारी कोणाची आहे? ही जबाबदारी महाराष्ट्र शासनाची आहे. म्हणून आमची मागणी आहे की ह्या ट्रिगर बदलल्यामुळं जी शेतकऱ्याचं नुकसान झालंय ते नुकसान हे महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्याला भरून द्यावं. ह्या व इतर मागण्या घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना भेटलेलो आहोत. आम्ही आमचं म्हणणं त्यांच्याकडे मांडलेलं आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की हे आमचं म्हणणं सगळं शासन दरबारी कळवलं जाईल. तरी आज आम्ही हे लोकशाही मार्गाने या ठिकाणी आंदोलन करून आम्ही आज काळी दिवाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही साजरी, प्रतिकात्मक साजरी केलेली आहे. आम्हाला आशा आहे की दीपावली आणखीन 2-3 दिवस बाकी आहेत, त्याच्या अगोदर भरीव मदत शासन शेतकऱ्याला करेल अशी आम्हाला खात्री आहे. जर असं नाही झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार लातूर जिल्ह्यासहित महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन उभं केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच या प्रसंगी बोलतो. धन्यवाद.